वैजापूर तालुक्यातील सर्व गायरानधारकांना जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी. सर्व गायरानधारकांना महत्त्वाची एक सूचना आहे की आपण सर्वांकडून ज्या सरकारी दस्तऐवज गायरांच्या संदर्भामध्ये असेल ते आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जमा करून घेतले होते आणि आपण मागच्या महिन्यामध्ये एक गायरान अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये एक भव्य मोर्चा देखील जिल्हाधिकारी कार्यालयावरती आपण नेलेला होता आणि त्यानंतर सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्याला ज्या पद्धतीने सरकारी दस्तऐवज गायरांच्या संदर्भामधला असेल त्या पद्धतीने पाठपुरावा करण्यासाठी आपल्याला काही माहिती पण दिली होती. त्या अनुषंगानं आपण सामान्य गायरानधारकांना माहिती देऊन त्यांच्याकडून या ज्या फाईल्स आहे या हस्तगत आपण केलेल्या आहे आणि आज आपण त्या कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हा दस्तावेज आपण त्या ठिकाणी नेऊन जमा करत आहोत आणि याच्यावरती लवकरच आपण पूर्णपणे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्व गायरानधारकांनी याची नोंद घ्यावी. वंचित बहुजन आघाडी गायरानधारकांसाठी सर्व कागदोपत्री आणि शासकीय स्तरावरती प्रयत्न करत आहेत, याची देखील गायरानधारकांनी नोंद घ्यावी, एवढंच बोलतो. आणि यानंतरचा पुढची जी काही गायरानच्या संदर्भामध्ये अपडेट असेल किंवा काही महत्त्वाची जी काही घडामोड असेल ती आपल्याला या यूट्यूबच्या माध्यमातून किंवा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अधिकृतरित्या कळवण्यात येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम.